2025मध्ये महाशिवरात्रीचा पवित्र सण हा 26 फेब्रुवारी बुधवारी रोजी साजरा केला जात आहे. महाशिवरात्र हा आपल्या हिंदू धर्माचा एक प्रमुख सण आहे, जो भगवान शिव यांना समर्पित आहे. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षात हा सण जो आहे तर तो साजरा केला जातो. महाशिवरात्रीला भगवान शिवाची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह या दिवशी झाला होता. या दिवशी शिवभक्त उपवास करतात आणि रात्री भगवान शिवाची विशेष प्रार्थना करत असतात. यंदा माघ कृष्ण चतुर्दशी तिथीचा प्रारंभ हा 26 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजून 8 मिनिटांपासून होणार आहे आणि चतुर्दशी तिथीची समाप्ती ही 27 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 8 वाजून 56 मिनिटांपर्यंत असणार आहे. महाशिवरात्रीचा सण हा बुधवारी 26 फेब्रुवारी 2025 रोजी आपल्याला सर्वांना साजरा करायचा आहे. त्यानंतर या पूजेचा जो निशित काळ असतो, ज्यावेळेस आपण रात्री महादेवांचं पूजन करत असतो, या कालावधीमध्ये जर आपण पूजन केलं निशित कालामध्ये तर महादेव आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होत असतात. तो निशित काल जो आहे तर तो 26 फेब्रुवारीला रात्री 12 वाजून 9 मिनिटांपासून ते 12 वाजून 59 मिनिटांपर्यंत असणार आहे. या अवघ्या 50 मिनिटाच्या कालावधीमध्ये तुम्ही हे जे पूजन आहे तर ते करायचं आहे. त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे, स्वच्छ कपडे घालायचे आहे, भगवान शिवाची मूर्ती किंवा शिवलिंग एका पाटावरती स्थापित करायचं आहे, त्यांना गंध, फुलं, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य अर्पण करायचं आहे. घरामध्ये तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे, शिवरात्रीची कथा वाचायची आहे, ऐकायची आहे, रात्री जागरण करायचं आहे, भगवान शिवाची पूजा करायची आहे, शिवलिंगावर दूध, दही, मध, गंगाजल, बेलपत्रांचा अभिषेक करायचा आहे, शेवटी आरती करायची आहे आणि तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवान शिवाला प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला शिवलिंगाचं पूजन करायचं आहे. ते तुम्ही तुमच्या घरामध्येही करू शकतात किंवा जर तुम्हाला शक्य असेल तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे मंदिर असेल, मंदिरामध्ये जर शक्य असेल तर तिथे देखील तुम्ही हे पूजन करू शकतात. या महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला आपल्या घराच्या प्रगतीसाठी, घरातील जे काही दोष, दुःख, दारिद्र्य, अडचणी, संकटे आहेत तर ते दूर करण्यासाठी महादेवाने आपल्या मनातील ज्या काही कठीणातील कठीण इच्छा आहेत तर त्या पूर्ण करण्यासाठी हा अतिशय एक प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्याला शिवलिंगावरनं ही एक वस्तू जी आहे तर ती उचलून घरी आणायची आहे. बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिरामध्ये खूप गर्दी असते. मंदिरामध्ये कितीही गर्दी असली तरीही चालेल, पण तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचाच आहे. शिवलिंगावरून आपल्याला ही एक वस्तू जी आहे तर ती उचलून घरी आणायची आहे, जेणेकरून आपल्या घरात चहूबाजूने पैसा येईल, जन्मजन्मीचे आपले दारिद्र्य क्षणात दूर होईल असा हा प्रभावी उपाय आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर महादेवांची तुमच्या घरावर कृपा होण्यासाठी कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून महादेव तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होतील. भोलेनाथ जे आहेत तर ते सांब सदाशिव आहेत. भक्ताच्या छोट्याशा इच्छा देखील ते खूप लवकर पूर्ण करत असतात. आणि या दिवशी माता पार्वती आणि भगवान महादेव यांच्या विवाह झाल्याच्या अनेक कथा आपल्याला आपल्या पद्मपुराणांमध्ये आढळून येत असतात. पण आपल्याला या दिवशी हा जो उपाय आहे तर तो आपल्या घराच्या, कुटुंबाच्या, पतीच्या, मुलांच्या प्रगतीसाठी करायचा आहे. आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरीही पाहिजे तसं यश आपल्याला मिळत नसेल, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा टिकत नसेल, तुम्ही एखादा उद्योग, व्यवसाय, व्यापार करत आहात त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, एखादं तुमचं छोटंसं दुकान असेल तरी त्यामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, नोकरीमध्ये यश मिळत नसेल, घरामध्ये येणारा पैसा सतत आजारपण, अडचणींमध्ये खर्च होऊन जात असेल, महिन्याला आपल्याकडे लाख लाख रुपये पगार येतो पण तो पगार जो आहे तर तो महिना संपायच्या अगोदरच आपल्या घरातून संपून जात असेल, तर अशा ज्या काही आपल्या अनेक अडचणी असेल, आपल्याला प्रत्येक कामात यश मिळवण्यासाठी आणि त्याचबरोबर तुमच्या ज्या काही मनातील तुमच्या कठीणातील कठीण इच्छा असेल, मग ती तुमच्या शारीरिक असेल, मानसिक असेल, ज्या काही तुमच्या इच्छा असेल तर त्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. उपाय ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस तो भक्तीने, श्रद्धेने आणि विश्वासाने करणं हे खूप गरजेचं असतं. बघा, कष्टाला पर्याय नसतो, पण कष्टासोबत जर आपल्याला नशिबाची साथ मिळाली तर नक्कीच आपल्याला त्याचे जे फायदे आहेत तर ते होत असतात. त्यामुळे आपल्याला हा उपाय करायचा आहे, जेणेकरून आपल्या नशिबाची आपल्याला नक्कीच साथ मिळेल. तर आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे. त्यानंतर तुम्हाला आपली रोजची देवघरातील जी देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला सकाळी 11 वाजायच्या अगोदर तुम्ही हा उपाय करू शकतात किंवा संध्याकाळी 5 नंतर तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. तुम्हाला ज्या वेळेत टाईम असेल त्या वेळेमध्ये तुम्ही करू शकता. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर घरून जात असताना तुम्हाला एक स्वच्छ तांब्याभर पिण्याचं पाणी घ्यायचं आहे.
त्याचबरोबर तुम्हाला गंध, फुलं, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य घ्यायचा आहे. शक्य असेल तर पंचामृतसुद्धा घ्यायचं आहे आणि एखादं फळ कोणतंही जे असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. महादेवांच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला शिवलिंगाची अगोदर पूजा व्यवस्थितपणे करून घ्यायची आहे. सर्वात प्रथम पाणी अर्पण करायचं आहे, त्यानंतर पंचामृत अर्पण करायचं आहे, परत पाणी अर्पण करायचं आहे. त्यानंतर गंध, फुलं, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य अर्पण करायचं आहे. नंतर मग तुम्हाला तिथे बेलपत्राची पानं जी असेल तर ती अर्पण करायची आहे आणि तुम्हाला घरून जात असताना एक वस्तू तुम्हाला घेऊन जायची आहे. ती वस्तू तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायची आहे आणि तीच वस्तू परत तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायची आहे. तर ती वस्तू म्हणजे कमळगट्ट्याचे मणी. बघा, महादेवांना कमळाचं जे फूल असतं ना तर ते खूप प्रिय असतं, पण आपल्याला सर्वांना कमळाचं फूल अर्पण करणं इतकं शक्य होत नाही आणि कमळाचं फूल अर्पण केल्यामुळे आपल्या धनप्राप्ती होते. त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्तीचे जे काही मार्ग आपले बंद झालेले आहेत तर ते खुले होत असतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, घरून जात असताना एखाद्या पूजा साहित्याच्या दुकानामध्ये जायचं आहे, तिथून तुम्हाला कमळगट्ट्याचे मणी घ्यायचे आहे. तर हे किती तुम्हाला 5 कमळगट्ट्याचे मणी जे असतात तर ते घ्यायचे आहे किंवा तुम्ही अगोदरच घरामध्ये आणून ठेवलेले असेल ते वापरले तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला हे जे मणी आहे तर ते मंदिरामध्ये घेऊन गेल्यानंतर सर्वात प्रथम आपलं महादेवांचं पूजन झालं की त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर काय करायचं आहे, एखाद्या तुम्हाला बेलाचं पान घ्यायचं आहे. बेलाचं पान ते कुठेही तुटलेलं फुटलेलं नको, अखंड बेलाचं पान घ्यायचं आहे. त्या बेलाच्या पानावरती तुम्हाला ही जी 5 कमळगट्ट्याची मणी आहे तर ते ठेवायचे आहे. डोळे बंद करून तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. मग ती तुमची धनप्राप्ती, कर्जमुक्ती, लक्ष्मी प्राप्ती संबंधित असेल, नोकरी प्राप्ती संबंधित असेल, प्रमोशन असेल, पगारवाढ असेल, जी काही तुमची इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. आणि हे कमळगट्ट्याचे जे मणी आहे तर ते तुम्हाला महादेवांच्या शिवलिंगावरती त्या बेलाच्या पानासोबत अर्पण करायचे आहे. सर्वात प्रथम 5 कमळगट्ट्याचे मणी त्या शिवलिंगावरती अर्पण करायचे. त्यावरनं तुम्हाला जे बेलाचं पान आपण घेतलेलं आहे तर ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी कमळगट्ट्याचे मणी हे खूप खूप प्रभावी मानले जातात. हा अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त केल्यानंतर तिथून तुम्हाला हे जे 5 कमळगट्ट्याचे मणी आहेत तर ते उचलायचे आहेत. जे बेलाचं पानसुद्धा आपण अर्पण केलेलं होतं तर ते उचलायचं आहे आणि महादेवांना प्रार्थना करून हे जे साहित्य आहे तर ते घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर एका लाल कलरच्या कपड्यामध्ये तुम्हाला हे बांधायचं आहे आणि त्यानंतर ती जी पोटली आहे तर ती तुम्हाला तुमच्या व्यापाराच्या व्यवसायाच्या ठिकाणी ठेवायची आहे गल्ल्यामध्ये, किंवा मग तुमच्या जर नोकरी प्राप्ती संबंधित काही अडचण येत असेल तर तुमच्या पर्समध्ये पाकिटामध्ये तुम्ही ठेवला तरीही चालेल. घरामध्ये तुम्ही जर एखादा छोटासा व्यवसाय करत असाल तर घरामध्ये तुम्ही तुमच्या छोट्याशा ज्या ठिकाणी तुम्ही थोडंसं पैसे वगैरे ठेवता तर तिथे तुम्ही ही जी पोटली आहे तर ती ठेवायची आहे. आणि माझ्याकडे खूप धनसंपत्ती पैसा आलेला आहे अशाच पद्धतीमध्ये भाव ठेवून तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. तर अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. चालेल, ही सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.